नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या YouTube चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. खूप इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे आजची, कारण आज आपण पाहणार आहोत प्रश्न तुमचा उत्तर आमचं या सिरीजमधली ही 11वी व्हिडिओ सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. दहावीला असाल, 2024 ची बोर्डाची परीक्षा देणार असाल तर ही व्हिडिओ 100% संपूर्ण बघा, कारण या व्हिडिओमध्ये आपण दहावीचा बोर्डाचा पेपर नेमका कसा लिहायचा ते सगळं डिटेल्समध्ये मित्रांनो आपण बघणार आहोत. कारण तुमच्या लक्षात येईल, बघा इथे तुम्हाला बोर्डाची जी उत्तरपत्रिका आहे ती कशी लिहायची ते सुद्धा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ओके, तर आता जाऊयात पुढे मित्रांनो. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, जे विद्यार्थी नवीन आहेत आणि अजूनपर्यंत त्यांनी चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन चॅनल सबस्क्राईब करा, कारण या सिरीज कारण जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल जर चॅनल सबस्क्राईब केला तर. ओके, तर विषय आहे पेपर कसा लिहिला पाहिजे आपण आणि त्याचबरोबर पेपर वेळेवर कसा पूर्ण करायचा. दोन गोष्टी आहेत, दहावीचा बोर्डाचा पेपर कसा लिहायचा आणि दुसरी गोष्ट हा पेपर वेळेवरती कसा कंप्लीट करायचा, या दोन गोष्टी आहेत. कारण हा प्रश्न विचारला होता वेदिका गरडे, साताऱ्याची आपली एक विद्यार्थिनी आहे, तिने हा प्रश्न विचारला होता. तर तुमचे सुद्धा असे काही प्रश्न असतील बोर्ड परीक्षेशी रिलेटेड तर ते तुम्ही विचारू शकता कमेंट बॉक्समध्ये आणि त्याचबरोबर तुमचं नाव आणि जिल्हा सुद्धा तिथं लिहा. तर आता आपण जाऊयात पुढे, जास्त वेळ न दवडता. बघा या ठिकाणी तुम्हाला इयत्ता दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेचं एक या ठिकाणी एक हे दिसत आहे, तुम्हाला पेपर दिसत आहे, उत्तरपत्रिका. तर मित्रांनो ही उत्तरपत्रिका मी थोडासा ब्राईटनेस कमी करतो जेणेकरून तुम्हाला नीट दिसेल. मी नाही नीट दिसलो तरी चालेल, पण या ठिकाणी हा पेपर जो आहे तो थोडासा नीट दिसला पाहिजे. ओके, तर बघा मित्रांनो, दहावीचा बोर्डाचा पेपर लिहित असताना तो वेळेवरती पूर्ण झाला पाहिजे, हे खूप इम्पॉर्टंट आहे. आणि तो पेपर भरत असताना नेमक्या कुठल्या चुका होतात आणि हा जो पेपर आहे तो नेमका कसा भरायचा यावरती सध्या आपण डिटेल्समध्ये चर्चा करूयात. बघा मी निळा पेन वापरतो, पेपर लिहिताना शक्यतो निळा किंवा काळा पेन वापरा, लाल पेन आपल्यासाठी नसतो, लाल पेन जे पेपर तपासणारे आहेत त्यांच्यासाठी असतो. तर या उत्तरपत्रिकेमध्ये जर आपण बघितलं तर या उत्तरपत्रिकेमध्ये सर्वात अगोदर इथे एक बैठक, इथे एक असतं तुमचा जो नंबर आहे या ठिकाणी बैठक क्रमांक आहे तो या ठिकाणी असतो, तो इथं तुम्हाला लिहायचा. आता समजा मी लिहितो 1,38,340, हा माझा इयत्ता दहावीचा बैठक क्रमांक होता. हा जो बैठक क्रमांक तुम्हाला इथं लिहायचा आहे आणि हा बैठक क्रमांक जो आहे तो तुम्हाला अंकामध्ये सुद्धा लिहायचा आहे आणि अक्षरामध्ये पण लिहायचा. आता मी लिहितो 1,38,000 काय असेल तो या ठिकाणी अंकात तुम्ही लिहू शकता. दोन गोष्टी आहेत बघा, या ठिकाणी आपल्याला काय लिहायचं असतो, आपला अंकामध्ये बैठक क्रमांक आणि अक्षरात दोन्ही याच्यात लिहायचं मित्रांनो. हा, अक्षरात आणि अंकात दोन्ही याच्यामध्ये हा नंबर आपल्याला इथं लिहायचा आहे, तुमचा बैठक क्रमांक. त्यानंतर इथं तुमची सही करायची आहे, तुमची सही जी काय असेल ती तुमची सही, आणि तुमच्या सहीच्या खाली इथं परीक्षक जो आहे तो आपली सही करेल, त्याची जी काही सही असेल तो परीक्षक करणार आहे. वर तुमची सही असणार, खाली परीक्षकाची सही असणार आहे. अशा प्रकारे ही दहावीची बोर्डाची उत्तरपत्रिका असते, याच्यामध्ये या गोष्टी भरायला लागतात. आणि त्याच्यानंतर इथं तुमचा केंद्र क्रमांक असणार, तुमचा केंद्राचा जो नंबर असेल तो लिहायचा. आपला पेन निळाच वापरा मित्रांनो. ओके, केंद्राचा जो तुमचा क्रमांक आहे तो या ठिकाणी तुम्हाला इथं लिहावा लागतो. ओके, जो काय असेल 4 अंकी तो या ठिकाणी इथं लिहायचा.
आणि इथे एक बारकोड स्टिकर चिटकवला जातो. बघा इथे एक तुमचा बारकोड स्टिकर चिटकवला जातो. ओके, तो बारकोड स्टिकर एक तुम्हाला दिला जातो. तो बारकोड स्टिकर तो या ठिकाणी इथं व्यवस्थित चिटकवायचा आहे. जर तुम्हाला चिटकवता येत नसेल, तुम्हाला चिटकवत असताना जर अडचणी निर्माण होत असतील तर तुम्ही परीक्षकांना सांगायचं की सर हा चिटकवून द्या. ओके, आता हा सगळा चिटकवल्यानंतर काय होतं माहिती आहे का मित्रांनो, इथे एवढ्या भागामध्ये हे सगळी माहिती भरल्यानंतर एवढ्या भागात एक काळ्या कलरचा होलोग्राफ स्टिकर चिटकवला जातो. हा चिटकवल्यानंतर एवढा सगळा भाग आहे ना तो सगळा झाकला जातो, म्हणजे तुमचा नंबर वगैरे हे कुणालाच दिसणार नाही. बघा या ठिकाणी याला मी असं कट केलं, हे सगळं कोणालाच दिसणार नाही. तुमचा नंबर काय होता, सीट नंबर काय होता, जेणेकरून कुठल्याही प्रकारचा गैरप्रकार होऊ नये. त्याच्यामुळे हा अशा प्रकारचा एक होलोग्राफ स्टिकर जो आहे ना तो इथं चिटकवला जाणार. तुमचं काहीच कुठलीच माहिती तुमची या ठिकाणी इथं दिसणार नाही. बघा इथं मी जरा थोडासा अजून काळा करतो याला, काय दिसतंय का तुम्हाला? नाही दिसत. अरे आता कट झालंय. ओके ठीक आहे, चला इथं होलोग्राफ स्टिकर चिटकवलं जाणार एवढ्या भागामध्ये झाला. आता तुमच्या काय काय दिसणार इथं, फक्त एवढाच भाग काय दिसेल, क्वेश्चन पेपरचा कोड वगैरे तर आपला नसतो. आता त्याच्यानंतर इथं विषय समजा मराठीचा पहिला पेपर असेल तर या ठिकाणी मराठी विषय लिहा, किंवा जर गणित असेल तर या ठिकाणी गणित लिहा. ओके, गणित भाग 1 असेल तर 1 लिहा, पेपर लिहिलाय तिथं गणित भाग 1चा पेपर लिहा. दिनांक काय असेल बाबा, 14 मार्च 2000 काय जी काय तारीख असेल ती या ठिकाणी इथं लिहायची. विषय, पेपर, दिनांक आणि उत्तर लेखनाची भाषा. तुम्ही कुठल्या भाषेत पेपर लिहिणार आहात, मराठी, मग या ठिकाणी मराठी भाषा लिहा. जर तुम्ही सेमी इंग्लिश असाल, इंग्लिशमधून पेपर लिहिणार असाल तर इथं इंग्लिश भाषा लिहा. अशा प्रकारे या काही गोष्टी लिहायच्या असतात, बाकी कुठंच काय नाही. आणि इथे बघा, मी इथे एक सप्लिमेंटचा विषय असतो. जर तुम्ही सप्लिमेंट घेतली, जर एक घेतली असेल, घेतली जर नसेल तर इथं मेन बुक 1 अधिक सप्लिमेंट 0 टोटल झाला 1. पण जर तुम्ही सप्लिमेंट घेतली असेल तर 1 अधिक 1 टोटल झाले 2, असं या ठिकाणी इथं लिहायचंय. बाकी कुठंच काय नाही लिहायचं. इथं तुमचे मार्क दिले जातात, एक्झामिनर तुमचा पेपर तपासतो, नंतर मॉडरेटर, मग चीफ मॉडरेटर, आणि ते इथं या ठिकाणी मार्क देत असतात. बाकी कुठली माहिती आपल्याला भरायची नाहीये, ही सगळी माहिती काळजीपूर्वक भरायची. ओके, आता ही भरल्यानंतर आपल्याला पुढे काय करायचंय, पुढे जो पेपर आहे आपला मेन पेपर लिहित असताना आपण पुढे बघा, पुढच्या पानावरती जर आपण बघितलं इथे, आता इथे गडबड काय होते माहिती आहे का मित्रांनो, या ठिकाणी या पानावरती जर का आपण एक विचार केला तर इथे काय मुलं करतात की बऱ्याच त्या रेषा मारून टाकतात, दुनियाभरच्या रेषा मारतात. हे पार इथे एक लाईन मारणार, इथे एक लाईन मारणार, परत इथे एक लाईन मारणार, कशाला, आणि नंतर मग इथं क्वेश्चन नंबर इथं लिहित बसणार. तर एवढ्या लाईनी मारायच्या नाही, मी तुम्हाला सांगतो एकच लाईन मारा, नुसत्या लाईन मारण्यामध्ये टाइमपास करायचा नाही, फक्त एकच लाईन मारा. मला तर वाटतं इथून जर एक अशी लाईन मारली तरी चालेल, एकच बास, बाकी नका काय. ओके, आता ती लिहिल्यानंतर आपल्याकडे बघा, आपण जर गणिताचा जर विचार केला तर गणितामध्ये कसा असतो, प्रश्न क्रमांक पहिला असतो आणि पहिल्यामध्ये अ असतो आणि अ मध्ये मग पहिला, दुसरा, तिसरा असे प्रश्न असतात ना, चौथा प्रश्न पहिल्यातला ए असतो.
तर आता लिहायचं कसं इथं सांगतो, तुमचा वेळ वाचवायचा आहे, प्रश्न संपूर्ण लिहायचा नाही. तर इथं ऑलरेडी दिले प्रश्न क्रमांक 1, चला लिहिला. 1 मधला काय बाबा अ, 1 मधला ए आहे, ए प्रश्न क्रमांक 1 लिहिला, 1 मधला ए आहे आणि ए मधला पहिला आणि त्याचं उत्तर बाबा, पहिल्याचं उत्तर काय बाबा, ए आकडा असेल आणि काहीतरी असेल 2/3 वगैरे असं गणिताचं जर आपण बघितलं तर. ओके, आणि नंतर उत्तर लिहायला चालू करायचे. लक्षात घ्या बघा, प्रश्न क्रमांक पहिला लिहिला, पहिल्यातला ए आणि मग पहिल्यातला ए मधला पहिला प्रश्न त्याचं उत्तर, ए मधला दुसरा प्रश्न त्याचं उत्तर, ए मधला तिसरा प्रश्न त्याचं उत्तर, ए मधला चौथा प्रश्न त्याचं उत्तर, असं लिहायचंय. इकडे लाईन मारायची गरजच नाही. आपली जी काय लाईन मारायची इथं एक लाईन मारा पेन्सिलने आणि इथं प्रश्न क्रमांक ह्या चौकट कशाला टाइमपासला दिली नाही, ह्या वर्कच्या चौकटीत काहीच भरायचं नाही आपण. ती मार्क देण्यासाठी असते परीक्षकांना. आपण फक्त ही चौकट आहे, इथं प्रश्न क्रमांक 1, आता समजा दुसरा असेल प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा असेल तर दुसरा लिहिला. समजा तुमचा पहिला प्रश्न झाला, प्रश्न क्रमांक दुसरा, इथून लाईन मारलेली आहे, दुसऱ्यातला ए आणि ए मधला पहिला, पहिला पहिला लिहिला, लिहून झाला, मग ए मधला दुसरा, दुसरा लिहून झाला, ए मधला तिसरा झालं. आणि प्रत्येक प्रश्न झाल्यानंतर तिथं खाली पेन्सिलने अशी लाईन मारा. प्रत्येक प्रश्न झाला की पेन्सिलने लाईन मारायची. आणि प्रत्येक नवीन प्रश्न नवीन पानावरती. बघा आता इथं पहिला दुसरा झाला आणि त्याच्यानंतर तुमचा बी प्रश्न सुरू झाला, हा झाला, चला पहिला झाला म्हणजे दुसऱ्यातला पहिल्यातला, दुसऱ्यातला ए मधला पहिला दुसरा लिहिला. आता बी चालू झाला तर बी चालू झाला तर बी इथूनच लिहा, बी मधला पहिला दुसरा, ओके, इथून लिहा. आणि जर प्रश्न क्रमांक डायरेक्ट तिसरा चालू करायचा असेल आणि जागा उरली तर तो नवीन प्रश्नावरती, जो मेन प्रश्न आहे नवीन, तो नवीन पानावरती लिहायचा. पण जर दुसऱ्यातला ए बी सी असे जर काही असतील उपप्रश्न, ते एकाच पानावरती कंटिन्यू लिहायचे. फक्त जर नवीन प्रश्न असेल, प्रश्न पहिला दुसरा तिसरा चौथा पाचवा असे जे काही नवीन प्रश्न असतील ते नवीन पानावरती. तर एकंदरीत अशा प्रकारे आपल्याला काय करायचे, ही उत्तरपत्रिका जी आहे ती अशा प्रकारे आपल्याला भरायची आहे. ठीक आहे, आता याच्या संदर्भात काही प्रश्न असेल तर तुम्ही ते कमेंट्स बॉक्समध्ये मला कळवू शकताय. आता पुढे आपण थोडंसं जाऊयात आणि आणखी काही काय प्रश्न होता बघा, इथे दोन प्रश्न आपल्याला या ठिकाणी होते की पहिला मुद्दा काय होता, पेपर कसा लिहावा, आणि दुसरा होता पेपर वेळेवर कसा पूर्ण करावा. आता कसा लिहायचा ते सांगितलं, आता हा पेपर वेळेवरती कसा पूर्ण झाला पाहिजे हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण काय होतं, बऱ्याचदा आपले पेपर जे आहेत ना ते वेळेवरती पूर्ण होत नाही. मग वेळ कुठं जातो पेपर, ज्यावेळेस बोर्डाचा पेपर आपण लिहितो त्यावेळेस आपला वेळ नेमका कुठं जातो, तर पहिली गोष्ट सांगतो. पहिली गोष्ट, आपला वेळ कशामध्ये जातो, मित्रांना प्रश्न विचारण्यामध्ये. तुम्ही ह्याला विचारता, मग तो सांगण्यासाठी 2 मिनिटं घेतो, तिथं वेळ जातो. तर असं काही विचारत बसू नका. दुसरा मुद्दा, कोणाला तरी आपण सांगत असतो, ते सांगण्यात वेळ जातो. तर माझं असं मत आहे, सुरुवातीला काय करायचं, संपूर्ण जो पेपर आहे आपल्याला जे काही येतं ते लिहून घ्यायचं.
आणि सगळं लिहून झाल्यानंतर काय कोणाला विचारायचं सांगायचं तो भाग आपण बघू शकतो, पण पहिला आपला पेपर पूर्ण लिहून झाला पाहिजे. आता पूर्ण लिहित असताना पण काही अडचणी येतात. काही मुलं काय करतात, प्रश्न पहिला जो असतो ना, प्रश्न पहिला, त्या प्रश्न गडबड का होते, प्रश्न पहिल्यातला पहिल्यामध्ये किंवा प्रश्न दुसरा असतो बरं का, प्रश्न दुसऱ्यातला ए असतो, त्या ए मध्ये फक्त दोनच प्रश्न सोडवायला सांगितलेले असतात, फक्त 3 पैकी 2 सोडवा. तर आपले कार्यकर्ते काय करतात, 3 पैकी 3 सोडवतात, तिसरा येतो म्हणून. काय गरज आहे, तो तिसरा सोडवल्यामुळे आपल्याला काय जास्त मार्क मिळणार नाही. 2 विचारले 2च सोडवा. प्रश्न दुसऱ्यातला बी मध्ये तुम्हाला 5 पैकी तुम्हाला 6 पैकी समजा 4 विचारले असतात, 4 सोडवा. आपले 5 सोडवतात, 5 सोडवल्यामुळे तुम्हाला 10 मार्क तर मिळणार नाही, 8च मिळणार आहेत. त्यामुळे मला काय वाटतंय की जे प्रश्न जेवढे विचारले तेवढेच पहिले लिहा. जर एखादा येत असेल एक्स्ट्रा त्याच्यासाठी जागा सोडा, पण संपूर्ण पेपर पहिला कव्हर करा आणि संपूर्ण पेपर कव्हर झाल्यानंतर जे काही एक्स्ट्रा येतंय ते लिहा. तर एवढ्या काही गोष्टी तुम्ही पाळल्या पाहिजेत बोर्डाचा पेपर लिहित असताना. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी इथंच थांबतो. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके मित्रांनो, बाय सर्वांना, धन्यवाद.
तर नमस्कार मित्रांनो, आपल्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही कशा प्रकारे नोट्स बघू शकताय, त्याचबरोबर जुन्या प्रश्नपत्रिका बघू शकताय, त्याचबरोबर ऑनलाईन टेस्टसुद्धा देऊ शकताय. एक इम्पॉर्टंट वेबसाईट आहे, खास आपल्यासाठी बनवलेली आहे. इयत्ता दहावीला असाल तर काय करायचं, गुगलवर जायचं आणि गुगलवर जाऊन Creative Math Marathi असं टाकायचं, Creative Math Marathi असं टाकायचं आहे. आणि त्यानंतर तिथे आपल्याला काय करायचं, एंटर करायचं. एंटर केल्यानंतर बघा इथे तुम्ही लक्ष द्या, इथं जे Creative Math Marathi वर लिहिले, खालच्या लिंकवर नका क्लिक करू, आपण वर क्लिक करूया. ओके, इथं क्लिक करायचं आणि इथे क्लिक केल्यानंतर काय होईल माहिती आहे का, बघा इथे क्लिक केल्यानंतर आपण आपल्या वेबसाईटवरती याल. आता इथं आल्यानंतर बघा इथं तुम्हाला काय काय मिळेल. पहिली गोष्ट, जुन्या प्रश्नपत्रिका पाहिजे असेल तर इथं क्लिक करा, इथं दिसते बघा. IMP notes हवं असेल तर इथं क्लिक करा. ऑनलाईन प्रश्नपत्रिका जर तुम्हाला द्यायच्या असतील, ऑनलाईन टेस्ट द्यायचं असेल तर इथं क्लिक करा. इथं क्लिक केल्यावर सध्या तुम्हाला गणिताच्याच दिसतील प्रश्नपत्रिका, परंतु हळूहळू इतर विषयांच्या सुद्धा अपडेट होतील. ठीक आहे, तर या तीन गोष्टी तुमच्यासाठी आहेत. आणि जर खाली आलात तर खाली आल्यानंतर इथे बघा बाकी इतर गणिताच्या सर्व विषयांच्या गणिताच्या सर्व प्रकरणांच्या, गणित भाग 1 आणि गणित भाग 2च्या प्रश्नपत्रिका, सॉरी सर्व प्रकरणांच्या सर्व सराव संचांच्या व्हिडिओ तुम्हाला इथे मिळेल. परंतु इथे चेक करा नक्कीच, इथं बराच इम्पॉर्टंट कंटेंट तुमच्यासाठी आहे. ओके, तर मित्रांनो आत्ता लगेच तुम्ही गुगलवरती जा आणि Creative Math Marathi click करून आपल्या वेबसाईटवरती जाऊन या सगळ्या एज्युकेशनल मटेरियलचा लाभ घ्या. ओके मित्रांनो, धन्यवाद सर्वांना.